अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांना नाशिकच्या शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. एकीकडे शिंदेच्या शिवसेनेकडून किशोर दराडे यांना उमेदवारी देण्यात आलेली असताना भावसार यांना उमेदवारी मिळाल्याने महायुतीत फाटाफूट झाल्याची चर्चा सुरू झाली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मिळालेली उमेदवारी ही नक्की असून एबी फॉर्म देखील मिळाला असल्याचे सांगत माझा विजय निश्चित असल्याचा भावसार यांनी केला.
मी आज नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून राष्ट्रवादी गट अजित पवार गटाकडून मी फॉर्म भरलेला आहे. आज त्यांचा एबी फॉर्म पण मी जमा केलेला आहे आणि राष्ट्रवादी गटाने मला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि मला निश्चित वाटतं की संपूर्ण अजितदादांचं या पाच जिल्ह्यामध्ये फार चांगलं वर्चस्व आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी मला पाठिंबा दिल्यामुळे माझा विजय हा निश्चित आहे. आम्हाला राष्ट्रवादी पक्षाच्या अजितदादा गटाने फॉर्म दिलेला आहे आणि मला असं वाटतं की तोच एक ऑथराइज फॉर्म आहे, अधिकृत फॉर्म आहे. त्याच्याशिवाय इतर जे काही फॉर्म असतील त्याच्याबद्दल मी काही सांगू शकत नाही. मला ऑथराइज फॉर्म आहे, मी तो दाखल केलेला आहे. याच्याबद्दलचे निर्णय वरिष्ठ नेते घेतील. त्यांनी म्हटलं असेल, मी नाही म्हटलंय.
पण आपल्या महायुतीमधल्या दोन पक्षाच्या भांडणात महाविकास आघाडीचा फायदा होईल?
शंभर टक्के फायदा होईल, आमचा आमचा फायदा होईल, राष्ट्रवादी गटाचाच फायदा होईल त्याच्यात. कारण कुठले कोणी फॉर्म दिलेले हे सगळं आपल्याला बारा तारखेनंतर क्लिअर होणार आहे.
कसं आव्हान वाटतं आता समोर महाविकास आघाडी असेल काय असेल?
कोणीही असलं तरी सुद्धा आमचा विजय निश्चित आहे. आम्हाला कुठलंही आव्हान वाटत नाहीये. आमचा एबी फॉर्म दिल्यानंतर राष्ट्रवादीने जेव्हा पाठिंबा दिला तेव्हा आमचा विजय जवळजवळ निश्चित झालेला आहे. उमेदवारी भरण्यासाठी शिक्षकच असला पाहिजे असं बंधन नाही आहे, परंतु आपण गेल्या अनेक दिवसा अनेक निवडणुकांचा इतिहास जर बघितला आपल्या मतदारसंघाचा तर संस्थाचालक हेच शिक्षकांचे आमदार झालेले आहे आणि शिक्षक हा कर्मचारी आहे, संस्थाचालक हे मालक आहेत. कर्मचाऱ्याचा कुठलाही संघर्ष हा मालकाशी असतो आणि जर आपल्या मालकालाच जर आपण आपले प्रश्न सोडवण्यासाठी जर प्रतिनिधी म्हणून पाठवलं तर आपले प्रश्न कसे सुटतील याचा याचा विचार शिक्षकांनी करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की मी शिक्षकांचे अनेक केसेस चालवलेले आहेत, शिक्षकांच्या फायद्याचा पूर्ण अभ्यास झालेला आहे, त्यांच्या समस्या मला माहिती आहे, त्याच्यावरचे उपाय माहिती आहे, त्यामुळे मी त्यांच्यासाठी अतिशय योग्य आणि पात्र उमेदवार आहे.
शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी संस्थाचालक नको म्हणत दराडे यांना भावसार यांनी टोला लगावला आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.